सकाळी सकाळी केली.
सकाळी सकाळी आंघोळ घातली का ग? शिंगाचा कलर बघा ना कसा आहे, मध्ये पांढरा वरती काळा, खाली खाली काळा जांभळा.
जांभळा आहे जांभळा.
थोडं पाणी शिंपडलं तर काय भारी मातीचा वास आला. चला रे बाहेर, चला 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 चला, वा बाहेर, चला वा बाहेर. आले मोकळे. मासे कस काय बसू राहिले तुझ्या तोंडावर? हम्म आयो आयो, राग आला राग आला राग आला. नाही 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 नाही, राग आला काय का ग? ए राग आला <laughs> राग आला म्हणून शिंगा आणि ती
काय काय लागलं काय नाही.
तार बीर लागली सोडू कोंबड्या.
आता मग केर बघ.
ते काय ऍसिडच टाकलं होतं बा याच्यात. आता सगळे बघ किती शेवाळ निघले घाण. चला रे चला चला चला. अजून तुम्हाला बाजरी टाकायची. आत्ताशी धुवून धावून झालंय माझं सगळं. आता नाही राजहंस कोडिंगचे, त्यांना बाजरी टाकायची, राजहंसला बाजरी टाकायची. चला ते भरत आहे वर. हे आता बघ किती नितळ पाणी आलं. हा किती नितळ पाणी झालं आता दाखव. चला चला आज चला आज चला आज चला चला चला, धरा धरा धरा, दरवाजा घ्या बाबा लावून तेवढा. आता यांना टाकतो. हे थेर हेर हेर. आ तिच्याकडे बघ कस काय आलं तू आत? होय तिकडं होय तिकडं, लगेच आली. ते घास द्या बाबा तिला, त्या टाकतो मग ते हे होऊन जाईन. धरा तिला घास टाकतो मग होऊन जाईन इधरचं काम. आता हे खाऊ राहिले ते, आता यांना पान टाकायचंय. कस काय गेल तू आत? आत कस काय गेली? हो बाहेर हो बाहेर.
बाबाला येड्यानं हे कर डबी ना. हे पळू नका पळू नका पळू नका. ती माग पळली, तुम्ही पळली तर ती माग नाही पळायची का?
अरे मला लत घोसली.
तिला कऊ
ते मग घास होता ना हातात.
मा हात उभा राहायचं तिला, ती ती नाही तर मग तुम्ही पळाले मागच लागन ती, अवघडच होईल मग. होय काय त्याच्यात
हरभरे आणि तुरी नाही ठीक आहे.
वास कशाच येतोय?
व लय घाण वास येतोय.
एसटीत वाकल्यावानी येतोय ते बरं, एसटीतल्या वास. हा
भरडून आणतो का लगेच ठेवून येऊ, काय करू सांग?
भरडून या ना, भरडून यायला वेळ लागन.
हा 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 मग नंतर जाईन आणि घेऊन येईन.
ठेवून या ठेवून या. हा
हा आता येतो मी. हो हो हो
हा हळू दमाने दमाने घ्या. त्यांनी कांदा काढायला चालू केलं, आपलं बी घ्यावं चालू करावं आज उद्या
तेच म्हणलं कधी करत असावं.
करायचं का चालू? आज जायचं का?
नाही नाही आता नाही, उन्हाचं नाही,
नाही नाही चार तीन चार वाजता. हा
दुपारून कशाला.
मग
सकाळी सकाळी झटका मारायच्या.
हा
सकाळी सातला जरी म्हणलं ना तिथं जायचं, आणि नंतर मग दहा दहा अकरा वाजता यायचं, जेवढा होईल तेवढा, असं करायचं.
हम्म. तू का बांबूचे फटके खातो काय एकटाच?
हो
हा काय झालं तुला? डोळ्याला काय केलं? हं डोळ्याला काय केलं? गार बसलाय गार ठिकाणी का रे? गार बसलाय गार ठिकाणी. आता बाबान मी चाललोय कांदा काढायला. सावलीतले वाफे घेऊ काढून आता, मग परत उद्यापासून परत सुरुवात करू. मग टपाटपा सकाळ सकाळी काढायला सोपं आहे, पण कापायला अवघड आहे भाऊ बाबा कांद्याचं.
कापायला मी कापायच्या बद्दल काय नसतो.
काप कशाने कापतान?
इळी ना इळी चाकू
हा वेळ एकच असेल ना नेमकी आपल्याकडे का?
आहे तर मग दोन येतात.
उन्हाने हे होती.
हे मेथीचं या दिवसात म्हणजे हेच नाही, किती पाणी दिलं का तेव्हाच फुलं आणि हे झालं.
नाही नाही सकाळी नीट होती ते, रात्री ते उन्हामुळे ते पान पाडी त्यात वाटतं.
हा
तिने खाल्लं इधर जा थोडा. अरे इतके दिवस ठेवू ना एवढ्या एवढ्याचे काय तू?
आता कवर होतो त्याला.
<laughs> कस काय गाडी एवढे बारीक राहिली हे आहे बाबा थोडं.
पिल्ल्या चांगल्या पिल्ल्या चांगल्या.
हा हे बारीकच आहेत काही काही. लवकर अशी घाला ना मस्त पैकी, बघा ना मी कसं चाललंय.
हा तसंच करायचं ना
कसं उलट उलट टाकायचं, उलट कांदा इकडं.
इकडं.
हा असा टाका असा इकडं. हा टाकला का?
आज टाकला का?
हा.
आता पुढच्या वेळेस घेतला का आज टाकायचा असा. गेला कांदा खाली.
कांदा नाही, पात गेली खाली. हे हे कर ना मग हे.
तुम्हाला कांदा झाकायचा ना आणि पात पातवर घ्यायची ना.
हा कांदा झाला हे तसं. हा
मग हे बघा, हे बघा इथं असं ठेवायचा कांदा.
टाक त्याच्यात.
हा हा ह्यो गेला का लपला खाली आता?
हा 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 हम्म.
ह्यो घ्यायचा, लपला घेऊ कांदा आता खाली. तुमचे गोलटी निघू राहिले, माझ्या सगळ्या चिंगड्याच निघू राहिले. चल जाऊ दे. हा कांद्याला भाव काय मला कमेंट मध्ये सांगा बरं. वाल्या कांद्याला, सुक्या नाही. आणि मी सुकून विकू का असंच विकायचं? होय बाबा, आपल्याला कसं विकायचं?
हा
सुकून विकायचं का असंच विकवायचं? वालाच द्यायचं ना, वालाच द्यायचं आहे.
नाही नाही, असंच असं
वाल्याला काय भाव आहे तेवढं बघा बरं, मला कमेंट मध्ये सांगा बरं.
वाला वाला म्हणजे असा काढायचा आणि ट्रॅक्टर मध्ये भरायचा आणि लगेच जाऊन द्यायचा.
जाऊ द्यायचं.
काय मांडा जे
ट्रॅक्टर ते थांबावं लागत, पण ट्रॉली ठे ठेवावं लागत तिथं का उतरून नाही ठेवता येत.
नाही नाही काय नाही. हा
चल बघू आपण, आधी काढून घ्या, मग कापावं, मग मग गोरण्यात भर, मग न्यायचं. मग लय लय दिवस आहेत त्याला अजून. <laughs> तोवर ठेवा आपलं.
बघ,
पिंपळाने साथ सोडली, ऊन लागायला लागले.
नाही तर मग असं करा, एखादं हे बांधा.
हा काय चाळ होय, कांदा चाळ, कांदा चाळ ती ऍप्लिकेशन टाकलेलं आहे आपण, आपल्याला अजून आली नाही ती.
हम्म, हम्म. हा
झाला भाऊ माझा वाफा झाला, आता बाबाचा अर्धा राहिला थोडा उग, आजीचा बी राहिला, आजीकडे गच.
गच कुठे गच आधी फेका हो.
ह्या इथं आहे ना उपटतच नाही ते, तुट राहिलेत लय कांदे इथं, जर सांभाळून बरं का.
ते आता मी कुदळ आणणार आहे पुढच्या वेळेस, कुदळ आणणार आहे नुसतं.
आणि कांदा आहे ना आता एक खटी लवकर काढावं लागन. कुदळ नाही बाबा, पुढच्या वेळेस लवकर काढावं लागन कांदा. कांदा काय झाला हे असं वाळलाय आणि उपटीलं का गुतलेला असला की इथूनच तुट राहिलाय.
हा मग नाही तुला लागणार.
हा ना, पाणी आणू तुम्हाला?
कुठं वाळला कांदा.
तिकडे पुढं बघा वाळलेला आहे. काय म्हणले चिंचाचं काय
सगळ्या वांड्या करून टाकल्या.
मग कवर ठेवायचे ते.
चला घरी आता, झालाय काढून.
पाय ना किती गेली.
का भारी रेषा दिसतात बघा आता.
हा आहे की नाही?
आजी चाललंय तिथं हळूहळू. आजी म्हणले मी येते थोड्या वेळाने.
हम्म.
आजीला म्हणतोय चला घरी, गेलो आपलं. चला आता, चला घरी.
कोंबड्या
कोंबडे काय
बाजरी खाल्ली असती कोंबड्याने
तुम्हाला तर म्हणलं.
उठले.
आजी आजी निघाल्या उन्हाचं, आजीला नको म्हणतात पण आजी ऐकानातच. चला भाऊ आता सोडून संध्याकाळी पाणी. मग आता काय, आता एक झोप काढू.
टाकी फुल भरलेली आहे.
काल रात्री बी पाणी धरलंय खालच्या मकाला, ती झोप आलेली आता. तशी डोळ्यावर झोप नाही दिसत, दुपारी झोपत नाही मी जास्त करून, पण लईच झोप आली मला. चला
आता काय नाही याच्यात, आता बॅटरी लावून बी जमनदार धरायला याच्यात नाही.
हा
किती कापलंय ते आता तरी.
इतकं नको कापायला.
ते खायला पाहिजे ना त्यांना. वरडत वरडत का तरी आता, नाही तर वरडत ते जित्र येत ते काय म्हणते का तोंडाने दे बाबा आम्हाला.
बरं आहे बाबा, चला आता घरी.
मग.
उघडच झालंय, असं चमकू राहिलंय ना ऊन डोळ्याला, लईच डेंजर. बापरे. यो पत्र्यात जावं तर पत्र्यात गरम होतंय, घरात जावं तर घरात गरम होतंय. यार जावं कुठं मग, बाहेर बसावं तर मग तर काकडीचीच पारी. आजी बसल्यात मम्मी सोबत बोलत आता. हा लय तापत आहे बोल, लय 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 तापत आहे. इथं बाहेर जाती आणि येत नाही परत लवकर मग. हेर अरे कुठे बाबा बाबा, मी म्हणतो एक आहे इथं तर एक ही एक तिथं एक इथं एक, इथं तर सगळा राडा चालू आहे. पण चला अंडे बघतो मी कितीक दिले तर कितीक नाही. हो इथं दोन तर भेटले. इथं आहेत का? नाही आहे. काय होतंय उन्हाळ्यात आहे ना अंडेच कोणी घेत नाही विकत, त्याच्यामुळे तसेच अंडे पडलेत सगळे. पिल्लं काढाव, पिल्लच काढायला टाकतो राव मी खरं. ते तो मशीनमध्ये ठेवून, तसं बी कोणी हे नाही करणार आता, गंदे होते. मशीन झालं सेट. एकदा बल्ब लागतो बघू तुम्ही बॉडी टेम्परेचरनी. ओके, काय टेन्शन नाही आता. ओके, आता हे असेच दिले ठेवून, खालच्या मागच्या साईडला जास्त ठेवतो. म्हणजे कसं पलटलं ना मग कळन आपल्याला कोणतं अंड पलटलं आणि कोणतं नाही, त्याच्यामुळे ते फुली करून ठेवायची.
आता आजीला दिलंय बटाट, बेसन आणि थोडे मसाले टाकून पीठ करून. पण ते काय झालं, मला आलू भुजिया करायचा होता, पण हा ते किस किसतो ना आपण बटाटा, ते उकडलं नाही नीट, मग किस नाही वाली आणि ते जाड जाड आलं, त्याच्यामुळे म्हणलं चकली करून टाका आजी. थांबा थांबा मी काढतो, थांबा, राहू दे राहू दे.
नाही जमलं, जमलंच नाही ते.
आता काय तिकडं नाही, तिकडं आपल्याला हे नाही करायचं
मागं बरं बाबा, कच झालंय?
वड्यात किती राहिला?
जळलेलं घ्या बरं का, पिक्क ना घेऊ.
होय.
बरं का.
कच झालं? थोडं आतून कच्च आहे ना ते.
नाही नाही, ते बटाट्याचं आहे ते नाही.
अहो बेसन पीठ बी त्याच्यात, ते कच्च वाटत मग. चला आता पोहोचलो आपण, घेऊ कांदा भरून टपकनी. एक दोन तीन. मला वाटलं होतं बाबा एका ट्रिपीत होईन काम, पण एकच पात एका ट्रिपीत झाली. अजून दोन चक्रा मारावं लागत या दोन पातीच्या.
एका वाट्याला एक
हा ना, एका एवढ्या चक्रा मारीत बसायचं का आता, हे निघल्यावर तर अवघडच होईल.
एवढंच घेऊन जाऊ आपण, परत येऊ. हो ये.
बरं बरं, आता आहे ना ही फळी कापून आणू, म्हणजे इथं बसन अशी.
हा
चला आता सगळा कांदा वाहून झाला का मग भेटू आपण, कारण की आता टपाटप घ्यावं लागेल. अंधार व्हायला लागलाय, घास बी न्यायचा आहे, तिकडे चित्र बांधायचे. आजीने आता घास कापून आणला, परत मावा पडला बाबा याच्यावर. आता काय करावं काय नाही बाबा, किती पडलाय बाबा, परत घासावर मावा पडला. हा ना,
कापून घ्यायचं आणि मग फवारा हाणायचा.
सगळा ना तसंच करावं लागेल आता,
सगळं कापून घ्यायचा आणि फवारा हाणायचा.
मगच
रोगर
मगच फवारा आणावं लागेल.
आयला रोगर ते संपलं का का हाय अजून?
संपलं. वातावरण का भारी झालंय आज, ढगाळ वातावरण.
हा ना.